संपूर्ण बाराखडी क ते ञ. क कला काना का, कला पहिली वेलांटी की, कला दुसरी वेलांटी की, कला पहिला उकार कू, कला दुसरा उकार कू, कला एक मात्रा के, कला दोन मात्रे कै, कला काना एक मात्रा को, कला काना दोन मात्रे कौ, कम, कहा.
ख खला काना खा, खला पहिली वेलांटी खी, खला दुसरी वेलांटी खी, खला पहिला उकार खू, खला दुसरा उकार खू, खला एक मात्रा खे, खला दोन मात्रे खै, खला काना एक मात्रा खो, खला काना दोन मात्रे खौ, खम, खहा. ग गला काना गा, गला पहिली वेलांटी गी, गला दुसरी वेलांटी गी, गला पहिला उकार गु, गला दुसरा उकार गु, गला एक मात्रा गे, गला दोन मात्रे गै, गला काना एक मात्रा गो, गला काना दोन मात्रे गौ, गम, गहा. घ घला काना घा, घला पहिली वेलांटी घी, घला दुसरी वेलांटी घी, घला पहिला उकार घू, घला दुसरा उकार घू, घला एक मात्रा घे, घला दोन मात्रे घई, घला काना एक मात्रा घो, घला काना दोन मात्रे घौ, घम, गहा. च च ला काना चा, चला पहिली वेलांटी ची, चला दुसरी वेलांटी ची, चला पहिला उकार चू, चला दुसरा उकार चू, चला एक मात्रा चे, चला दोन मात्रे चै, चला काना एक मात्रा चो, चला काना दोन मात्रे चौ, चम, चहा.
छ छला काना छा, छला पहिली वेलांटी छी, छला दुसरी वेलांटी छी, छला पहिला उकार छू, छला दुसरा उकार छू, छला एक मात्रा छे, छला दोन मात्रे छै, छला काना एक मात्रा छो, छला काना दोन मात्रे छौ, छम, छहा. ज जला काना जा, जला पहिली वेलांटी जी, जला दुसरी वेलांटी जी, जला पहिला उकार जू, जला दुसरा उकार जू, जला एक मात्रा जे, जला दोन मात्रे जई, जला काना एक मात्रा जो, जला काना दोन मात्रे जौ, जम, जहा. झ झला काना झा, झला पहिली वेलांटी झी, झला दुसरा वेलांटी झी, झला पहिला उकार झू, झला दुसरा उकार झू, झला एक मात्रा झे, झला दोन मात्रे झई, झला काना एक मात्रा झो, झला काना दोन मात्रे झौ, झम, झहा.
ट. टला काना टा, टला पहिली वेलांटी टी, टला दुसरी वेलांटी टी, टला पहिला उकार टू, टला दुसरा उकार टू, टला एक मात्रा टे, टला दोन मात्रे टौ, टला काना एक मात्रा टो, टला काना दोन मात्रे टौ, टम टहा. ठ. ठला काना ठा, ठला पहिली वेलांटी ठी, ठला दुसरी वेलांटी ठी, ठला पहिला उकार ठू, ठला दुसरा उकार ठू, ठला एक मात्रा ठे, ठला दोन मात्रे ठै, ठला काना एक मात्रा ठो, ठला काना दोन मात्रे ठौ, ठम ठा. ड. डला काना डा, डला पहिली वेलांटी डी, डला दुसरी वेलांटी डी, डला पहिला उकार डू, डला दुसरा उकार डू, डला एक मात्रा डे, डला दोन मात्रे डौ, डला काना एक मात्रा डो, डला काना दोन मात्रे डौ, डम डहा.
ढ. ढला काना ढा, ढला पहिली वेलांटी ढी, ढला दुसरी वेलांटी ढी, ढला पहिला उकार ढू, ढला दुसरा उकार ढू, ढला एक मात्रा ढे, ढला दोन मात्रे ढै, ढला काना एक मात्रा ढो, ढला काना दोन मात्रे ढौ, ढम ढा. न. नला काना ना, नला पहिली वेलांटी नी, नला दुसरी वेलांटी नी, नला पहिला उकार नु, नला दुसरा उकार नु, नला एक मात्रा ने, नला दोन मात्रे नै, नला काना एक मात्रा नो, नला काना दोन मात्रे नौ, नम नहा.
त. तला काना ता, तला पहिली वेलांटी ती, तला दुसरी वेलांटी ती, तला पहिला उकार तू, तला दुसरा उकार तू, तला एक मात्रा ते, तला दोन मात्रे तै, तला एक काना एक मात्रा तो, तला काना दोन मात्रे तौ, तम तहा. थ. थला काना था, थला पहिली वेलांटी थी, थला दुसरी वेलांटी थी, थला पहिला उकार थू, थला दुसरा उकार थू, थला एक मात्रा थे, थला दोन मात्रे थै, थला काना एक मात्रा थो, थला काना दोन मात्रे थौ, थम था. द. दला काना दा, दला पहिली वेलांटी दी, दला दुसरी वेलांटी दी, दला पहिला उकार दू, दला दुसरा उकार दू, दला एक मात्रा दे, दला दोन मात्रे दौ, दला काना एक मात्रा दो, दला काना दोन मात्रे दौ, दम दहा. ध. धला काना दहा, धला पहिली वेलांटी धी, धला दुसरी वेलांटी धी, धला पहिला उकार धू, धला दुसरा उकार धू, धला एक मात्रा धे, धला दोन मात्रे धौ, धला काना एक मात्रा धो, धला काना दोन मात्रे धौ, धम दहा. न. नला काना ना, नला पहिली वेलांटी नी, नला दुसरी वेलांटी नी, नला पहिला उकार नु, नला दुसरा उकार नु, नला एक मात्रा ने, नला दोन मात्रे नऊ, नला का काना एक मात्रा नो, नला काना दोन मात्रे नऊ, नम नहा. प. पला काना पा, पला पहिली वेलांटी पी, पला दुसरी वेलांटी पी, पला पहिला उकार पू, पला दुसरा उकार पू, पला एक मात्रा पे, पला दोन मात्रे पै, पला काना एक मात्रा पो, पला काना दोन मात्रे पौ, पम पहा.
फ फला काना फा, फला पहिली वेलांटी फी, फला दुसरी वेलांटी फी, फला पहिला उकार फू, फला दुसरा उकार फू, फला एक मात्रा फे, फला दोन मात्रे फै, फला काना एक मात्रा फो, फला काना दोन मात्रे फौ, फम फहा. ब बला काना बा, बला पहिली वेलांटी बी, बला दुसरी वेलांटी बी, बला पहिला उकार बू, बला दुसरा उकार बू, बला एक मात्रा बे, बला दोन मात्रे बै, बला काना एक मात्रा बो, बला काना दोन मात्रे बौ, बम बहा. भ भला काना भा, भला पहिली वेलांटी भी, भला दुसरी वेलांटी भी, भला पहिला उकार भू, भला दुसरा उकार भू, भला एक मात्रा भे, भला दोन मात्रे भौ, भला काना एक मात्रा भो, भला काना दोन मात्रे भौ, भम भहा. म मला काना मा, मला पहिली वेलांटी मी, मला दुसरी वेलांटी मी, मला पहिला उकार मू, मला दुसरा उकार मू, मला एक मात्रा मे, मला दोन मात्रे मै, मला काना एक मात्रा मो, मला काना दोन मात्रे मौ, मम महा. य यला काना या, यला पहिली वेलांटी ई, यला दुसरी वेलांटी ई, यला पहिला उकार यू, यला दुसरा उकार यू, यला एक मात्रा ए, यला दोन मात्रे ऐ, यला काना एक मात्रा यो, यला काना दोन मात्रे औ, यम यहा. र रला काना रा, रला पहिली वेलांटी री, रला दुसरी वेलांटी री, रला पहिला उकार रू, रला दुसरा उकार रू, रला एक मात्रा रे, रला दोन मात्रे रै, रला काना एक मात्रा रो, रला काना दोन मात्रे रौ, रम रहा. ल लला काना ला, लला पहिली वेलांटी ली, लला दुसरी वेलांटी ली, लला पहिला उकार लू, लला दुसरा उकार लू, लला एक मात्रा ले, लला दोन मात्रे लै, लला काना एक मात्रा लो, लला काना दोन मात्रे लौ, लम लहा. व वला काना वा, वला पहिली वेलांटी वी, वला दुसरी वेलांटी वी, वला पहिला उकार उ, वला दुसरा उकार उ, वला एक मात्रा वे, वला दोन मात्रे वै, वला काना एक मात्रा ओ, वला काना दोन मात्रे वौ, वम वहा. श शला काना शा, शला पहिली वेलांटी शी, शला दुसरी वेलांटी शी, शला पहिला उकार शू, शला दुसरा उकार शू, शला एक मात्रा शे, शला दोन मात्रे शै, शला काना एक मात्रा शो, शला काना दोन मात्रे शौ, शम शहा.
श क्षला काना क्षा, क्षला पहिली वेलांटी क्षी, क्षला दुसरी वेलांटी शी, क्षला पहिला उकार शू, क्षला दुसरा उकार शू, शला एक मात्रा शे, शला दोन मात्रे शौ, शला काना एक मात्रा शो, शला काना दोन मात्रे क्षौ, क्षम शहा.
स सला काना सा, सला पहिली वेलांटी सी, सला दुसरी वेलांटी सी, सला पहिला उकार सु, सला दुसरा उकार सु, सला एक मात्रा से, सला दोन मात्रे सै, सला काना एक मात्रा सो, सला काना दोन मात्रे सौ, सम सहा. ह हला काना हा, हला पहिली वेलांटी ही, हला दुसरी वेलांटी ही, हला पहिला उकार हु, हला दुसरा उकार हु, हला एक मात्रा हे, हला दोन मात्रे है, हला काना एक मात्रा हो, हला काना दोन मात्रे हौ, हम, हा. ळ ळा ळी ळी ळू ळू ळे ळै ळो ळौ ळ ळहा. क्ष क्षला काना क्षा, क्षला पहिली वेलांटी क्षी, क्षला दुसरी वेलांटी शी, क्षला पहिला उकार क्षू, क्षला दुसरा उकार क्षू, क्षला एक मात्रा शे, क्षला दोन मात्रे क्षै, क्षला एक काना एक मात्रा क्षो, क्षला काना दोन मात्रे क्षौ, क्षम क्षहा. ज्ञ ज्ञला काना ज्ञा, ज्ञला पहिली वेलांटी ज्ञी, ज्ञला दुसरी वेलांटी ज्ञी, ज्ञला पहिला उकार ज्ञू, नला दुसरा उकार ज्ञू, नला एक मात्रा ज्ञे, ज्ञला दोन मात्रे ज्ञै, नला काना एक मात्रा ज्ञो, नला काना दोन मात्रे ज्ञौ, ज्ञम ज्ञः.
Thanks for watching. Don't forget to like, share and subscribe.